पाहत आहोत विश्वविनायक न्यूज ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज उमरगा तालुक्यातील कराळी येथे दोन तरुणांना जिवे मारण्याची धमकी उमरगा तालुक्यातील कराळी येथे दोन तरुणांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची घटना घडली आहे आरोपींनी तलवार आणि हंटरचा वापर करून तरुणांना धमकवल्याचे वृत्त आहे या घटनेमुळे मंदिरातील तरुणांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता आगजाप्पा देवस्थान कराळी येथे ही घटना घडली आहे अमोल भारत जमादार आणि नागराज बापू जमादार दोघे राहणार कराळे यांनी आदित्य मंगेश वैष्णव आणि गौरव लक्ष्मण कदम यांना तलवार आणि हंटर दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली आरोपींनी आदित्य वैष्णव यांच्या छातीवर बसून त्याचा गळा दाबून जिवे मारण्याचा प्रयत्न केला तसेच लाऊडस्पीकर वरून गावकऱ्यांना शिवीगाळ करत जिवे मारण्याची धमकी दिली मठाधिपती तेजस्नाथ महाराज यांनाही फोनवरून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली या घटनेमुळे मंदिरातील तरुणांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे शोभा काशीनाथ वडदरे वर्ष पंचेचाळीस राहणार कराळी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार उमरगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ एकशे पंधरा दोन तीनशे बावन तीनशे एक्कावन्न दोन तीन पाच सह चार चोवीस शस्त्र अधिनियम अनन्वे गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास उमरगा पोलीस ठाणे करीत आहेत विश्वविनायक न्यूज उमरगा तालुका प्रतिनिधी विकास गायकवाड नारी। मी सद्गुरू अग्जप्पा देवस्थान येथे श्री तेजनाथ महाराज यांच्याकडे आध्यात्मिक शिक्षण घेतो तरी मी काल महाराज बाहेर गे जा गेले असताना मी माळा थांबलो होतो तर अमोल जमादार नावाच्या व्यक्तीने येऊन रूमवर रूमच्या दरवाज्याला लाता मारून रूमचा दरवाजा वाकून मला गळ्याला धरून व माझी शेंडी ओढून माझी गच्ची दाबून मला हाणण्याचा प्रयत्न केला तरी तरी मी सर्वला विनंती करतो की अशा व्यक्तींना अशा व्यक्तींमुळे कोणाला परत हानी होऊ नये म्हणून आम्हाला उचित न्याय देण्याची कृपा करा नमस्कार कराली, मी तेजनाथ महाराज कराळी अगजप्पा महाराज देवस्थान या ठिकाणी महंत म्हणून एक महिन्यापासून मी त्या ठिकाणी सहा महिन्यापासून सेवा करतोय आणि माझ्याकडे गुरुकुलामध्ये शिकण्यासाठी दहा पंधरा मुलं आहेत रात्री आम्ही कीर्तनासाठी मुळूज येथे शिवाजीदादा चालुके यांच्या ठिकाणी गेलेलो होतो त्या काळामध्ये दोन विद्यार्थी अगजप्पा देवस्थानी या ठिकाणी ठेवलेले होते रात्री अमोल जमादार नावाचा गावातीलच एक इसम तो रात्रीवरती माळावर तलवार घेऊन आला आणि त्याने आतमध्ये रूममध्ये बसलेल्या मुलांना तलवार दाखवून त्याच्या शिकेला धरलं शेंडीला धरलं आणि त्याला घसडीत त्याच्या मुंडक्यावर तो बसला त्याला गळ्याला त्याला दाबलं गळा दाबला त्याचा आणि त्याला गळ्याला तलवारही लावली आणि त्यानंतर शिवी गाळही त्याने मंदिरातील माईकवर केली आणि सर्वांना जिबे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा